हे बघा, भरपूर बहिणी प्रश्न विचारत आहे ladki bahin योजनेसंदर्भात. तर प्रश्न असं विचारत आहेत बहिणी की पती नाहीत, वडील पण हयात नाहीत, तर KYC कशी करायची? तर बघा, एक ऑप्शन तिथे येऊ शकतो, परंतु मागणी जोरान चालू आहे, परंतु अजून तो ऑप्शन आलेला नाही. पती वडील हयात आहेत की नाही असा एक तिथे प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यानंतर होय आणि नाही असे तुम्हाला पर्याय असेल. आता पती किंवा वडील नसेल तर तुम्हाला नाहीवरती क्लिक करायचं आहे. नाहीवरती क्लिक करताच तुमच्यासमोर पती आणि वडिलांचा आधार क्रमांक टाकण्याचा ऑप्शन येणार नाही. मग अशी कंडिशनमध्ये किंवा पती किंवा वडील भरपूर बहिणींना नाहीत, त्यामुळे अशा बहिणींनी KYC कशी करायची याची मागणी चालू आहे की असा ऑप्शन तिथे टाका, परंतु अजूनपर्यंत ऑप्शन आलेला नाही आणि 18 नोव्हेंबर ही तारीख अंतिम तारीख आहे आणि तारीख पण जवळ आलेली आहे, त्यामुळे पटकन प्रशासनाने या संदर्भात निर्णय घ्यायला पाहिजे.